परभणी येथील संविधान अवमान आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ काल कुरुंदवाड शहर कडकडीत बंद ठेवून शहरात निषेध फेरी काढण्यात आली. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे निदर्शने करण्यात आली. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद राहिले. शहरातील सर्व पक्षीयांच्या वतीने हा बंद पुकारण्यात आला होता. व्यापारी, नागरिक आणि विविध सामाजिक संघटनांनी बंदला पाठिंबा देत सहभाग घेतला होता. सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलकांनी निवेदनाद्वारे केली आहे.
ही गोष्ट घडली. एक निष्पाप माणूस, एक निष्पाप कार्यकर्ता आपल्या जीवाला मुकला. या गोष्टी घडणं हे वारंवार घडत आहेत आणि हे प्रशासन आणि हे सरकार या गोष्टीला पाठीशी घालतंय की काय असं आम्हाला आता वाटायला चालू झालंय.
याची सखोल चौकशी व्हायलाच पाहिजे. काल वाकोडे नावाचे एक वैचारिक व्यक्तिमत्व, एक लेखक आणि चळवळीचा महाराष्ट्रातला बुलंद आवाज दिवसभर या सोमनाथच्या अंत्यविधीपर्यंत राहतात आणि नंतर त्यांना हृदय विकाराचा झटका येऊन त्यांचा मृत्यू येतो. ही देखील शासनानं मानसिक पद्धतीनं घडवून आणलेली हत्याच आहे. त्याही हत्येची चौकशी करावी आणि कम्पेन्सेशन द्यावं. या शासनाचा करावा तितका धिक्कार आणि मुर्दाबाद आहे.
शहाजी उमाप त्याला सस्पेंड केलं पाहिजे ताबडतोब. आता कुरुंदवाडला सुद्धा अधिकारी आहेत, सगळ्यांना धरून काम करतात, एक नंबर अधिकारी. अशी काय सगळी पोलीस नाहीत, परंतु नालायक पोलिसांना ह्या उमापला याला ताबडतोब आणि कलेक्टर, जिल्हाधिकारी यांना ताबडतोब सस्पेंड करायला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना याची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे. अरे परवा सरकार झाले आणि तुमचा असा प्रकार चालवला, दलितांना इकडे गाजर दाखवताय, इकडे त्यांच्या मारहाण करता, अरे काय उपयोग आहे?
यावेळी माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, संजय अनुसे, बाबासाहेब सावगावे, दयानंद मालवेकर, तानाजी आलासे, अनुप मदाळे, जय कडाळे, सागर पाटील, शैलेश वोरा, अविनाश गुदले, राजू आवळे, सरफराज जमादार, अल्ताफ बागवान, प्रवीण खबाले, संदीप बिरंगे, दिनेश कांबळे आदी उपस्थित होते. या बंदच्या पार्श्वभूमीवर शहर आणि परिसरात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.